लोकमंगल बँक आणि नाभिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सलून व्यावसायिकांचं कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर आणि उद्योजक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
लोकमंगल बँक आणि नाभिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर तथा उद्योजक मेळावा डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूर शहरातील नाभिक समाजातील सलून व्यावसायिकांनी संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ व्याज परतावा कर्ज योजनेचा आणि आई पर्यटन कर्ज योजनेच्या वैयक्तिक लाभाच्या व्याज परताव्याचा लाभ घ्यावा आणि आपला व्यवसाय वाढवून आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं यासाठी लोकमंगल बँक सर्वतोपरी सहकार्य आणि मदत करेल असं मत त्यांनी व्यक्त केलं.
तुम्ही पदाधिकारी इथे या, आपण त्याच्यावरती कसे कसे मार्ग काढता येते ते नक्की आपण मार्ग करू, टपऱ्यातून बाहेर येऊ आपण. आणि मग ह्या महामंडळातून देता येत आहे कसं, हे महामंडळ किंवा सरकारच्या योजना ज्या असतात ह्या सरकारच्या योजना आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी असतात. पण ज्याला नीट धंदा करायचा आहे तो त्या प्रोत्साहनावर धंदा करत नाही. आपण प्रोत्साहन काम करता करता मिळवण्यासाठी आपल्याला आपण प्रोत्साहन मिळतंय म्हणून टपरी बंद करायची नाही, हां, आपल्याला वाढवायचंय म्हणून टपरी बंद करायची. आणि मग मला असं टपरीचा आपण बंद करायचा विचार करू. तुम्ही चिंता करू नका. मला असं वाटतं की एक संधी आलेली असती, या संधीचं सोनं आम्हाला करता आलं पाहिजे. आपल्यासारख्या सामान्य परिवाराला चार साडेचार लाख रुपयाचा परतावा किंवा मदत मिळते खूप मोठी आहे.
यावेळी सोलापूर शहरातील सलून व्यावसायिक आणि नाभिक बांधवांना विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं.
हे बापूंनी लोकमंगलच्या माध्यमातून हे जे उपक्रम राबवला आहे इतका सोपा आणि सरळ आहे. ह्याच्या मागचं कारण मी का सांगतो की मी आई योजनेचा लाभार्थी आहे. आई योजनेचा लाभार्थी मी गेल्या जानेवारीमध्ये ही कर्ज योजना पंधरा लाखाची घेतली. आपण जर दुसऱ्या कोऑपरेटिव्ह बँकेत गेलो तरी आपल्याला कर्ज योजना मिळतच असते, नॅशनल बँकेत गेलो तरी पण मिळते, परंतु ह्या त्या बँकेमध्ये फक्त आपल्याला फॉर्म दिला जातो, फॉर्म घ्यायचा, पुन्हा त्याचं ते एल ओ I काढायला ई सेवा केंद्रात जायचं, तिथून पुन्हा आपण सर्च रिपोर्ट काढायचा, पुन्हा ते उतार्याचं सर्च करायचं, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण जातो. हे सगळे अडचण जर दूर कोण केली असेल सोलापुरात तर ते बापून केले.
पहिली बैठक ज्यावेळेस आमची झाली त्यावेळेस आम्ही बापूंना छोट्या छोट्या अडचणी सांगितल्या आणि बापूंसाठी ते काही नवीन नाही, आपल्या सगळ्यांना कोळून पितील एवढं ज्ञान त्यांच्याकडे आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं काम काय आहे, तर आपलं काम सर्वात महत्त्वाचं हे आहे की आज आपण ज्या सभागृहात आलोय ही माहिती ज्यावेळेस आपण घेतोय त्यावेळेस एक लक्षात ठेवा, परमेश्वरांनी दोन हात आपल्याला दिलेत आणि ते दोन हात उद्या त्या दोन जणांकडे द्यायचे आहेत की जेणेकरून आपल्या समाजामध्ये संत सेना केश केशशिल्पी महामंडळाचा जे काही अभ्यास आहे तर तो आज इथून आपण घेऊन जातोय, तो प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि बापू येत्या काही दिवसामध्ये आमचं नियोजन आहे की सुधीरभाऊ गाडेकर असतील, किरणजी भांगे असतील यांच्या माध्यमातून सबंध जिल्ह्यामध्ये अशा टाईपचे मेळावे आपल्याला घ्यायचे आहेत आणि समाजातला प्रत्येक दुकानदार या सर्व योजनेचा लाभार्थी व्हावा, त्याच्या घरात उन्नती व्हावी आणि त्याचं श्रेय आदरणीय सुभाष बापू देशमुख आणि लोकमंगलला जावं एवढी विनंती करतो.
इंजिनियर झाले, डॉक्टर झाले. आज प्रभाकरचे मुलगा डॉक्टर आहे, आनंद सिंगलालचा मुलगा सून डॉक्टर. असे समाजामध्ये प्रगती हे फक्त तुमच्या आर्थिक बाजूमुळेच आम्ही घेतोय. भले आम्ही तुमच्या दुकानाचं नाव घेतो दुकानाचं डेव्हलप करण्यासाठी, पण आम्ही तो पैसा घेतो आमच्या मुलांना शैक्षणिक व त्यांच्यासाठी आम्ही याचा वापर करतो. त्याच्यामुळे आज आमच्या समाजामध्ये की एक वेगळी, आता प्रभाकरने म्हटलं की खोक्यातून मोठं व्हायचं आहे. नक्की बापू, आज आपण शहरामध्ये साठ टक्के दुकान चांगले झाले, फक्त चाळीस टक्के दुकान राहिले. आज आम्ही बाराशे दुकानाचं नेतृत्व करतोय. आणि हे खरं शिकलं, हे खरं शिकलो बापूच्या आदर्शामुळे शिकलो. बाप.
ग्रामीण भागातून येतो बापू. ग्रामीण भागामध्ये नाभिक समाजाची अशी अवस्था आहे की आज ऐंशी टक्के जे नाभिक समाज बांधव आहेत ते अतिक्रमण दुकानामध्ये काम करतायत, त्यांना राहायची स्वतःची व्यवस्था नाही आहे, म्हणजे स्वतः सातबारा उतार नाही आहे. असे कमी पत असलेली काही मंडळी या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहेत. आणि शहरी भागामध्ये काही एसी दुकान तुम्हाला दिसत असतील, पण ते त्यांच्या कार्यकर्तृत्वाने त्या ठिकाणी त्यांनी केली असतील. पण जे ग्रामीण भागातले ग- गरीब बांधव आहेत त्यांचा पण खूप मोठा प्रश्न आहे आणि आपल्या माध्यमातून तो नक्कीच या पुढच्या काळामध्ये सुटला जाईल अशी या ठिकाणी आशा वाटते.
नंतर लोक आमच्याकडे पाहत नाही. मी सर्व्हिसला आहे, मी न्हाव्याचा आहे, मी प्रत्येक ठिकाणी सांगतो बोलताना की मी नाभिक समाजाचा आहे. पण समाजाला, सर्व जातीच्या समाजाला नाभिक समाज कुठं दिसतो तर जे दुकानदार आहेत, सलून व्यवसाय करतात ते नाभिक आहेत. माझ्याकडे लोक न्हावे म्हणून पाहत नाही. मी कार्यकारी मंडळावरती आहे, महाराष्ट्रात फिरलो, काम केलो, मला ओळखतात. पण जो नोकरदार वर्ग आहे त्या नोकरदार वर्गामध्ये कोण न्हावे आहेत हे लोकांना कळत नाही. तर तुमची जी सलून व्यवसाय आहे हा सगळा व्यवसाय करणारे जे कारागीर आहेत, तुम्हाला तुमच्या हाताची आणि तुमच्या कलेची किंमत माहीत नाही.
तुमच्या हातामध्ये केस कापणे किंवा दाढी करणे ही जी कला आहे ते हे कुणाच्याही इतर माणसांच्या हातामध्ये ब्लेड द्या आणि जर सांगा दाढी कर म्हणून, आयुष्यात करणार नाही आणि हात लावला तर कापल्याशिवाय सोडणार नाही.
या प्रसंगी महामंडळाच्या सोलापूर जिल्हा व्यवस्थापिका वृषाली लहारे यांनी महामंडळाची सविस्तर माहिती सलून व्यावसायिकांना दिली. व्यासपीठावर नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी, हिंदूराव गोरे, दुकानदार संघटनेचे अध्यक्ष अभयकुमार कांती, प्रभाकर भालेकर, सुधीर गाडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला नाभिक समाजातील विविध दुकानदार संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी यांच्यासह सलून व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.